खमंग ढोकळा सगळ्यांनाच खायला आवडतो, पण तो परफेक्ट कसा झाला पाहिजे त्यासाठी मी इथे अचूक प्रमाण दिले आहे. या प्रमाणामध्ये छान असा सॉफ्ट आणि स्पॉन्जी ढोकळा तयार होतो. परफेक्ट जाळीदार हा ढोकळा तयार होतो. अगदी बराच वेळ जरी ठेवला तरी सुद्धा तो मऊ आणि लुसलुशीत टिकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं बरं का, हा ढोकळा आपण ना कुकरमध्ये ना ओव्हनमध्ये, तर हा ढोकळा आपण कढईमध्ये बनवला आहे. तर पटकन आपण ह्या खमंग नायलॉन जाळीदार ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी बघूयात. नमस्कार, मी दीक्षा, Diksha's recipe मराठीमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत मार्केटमध्ये मिळतो ना अगदी तसाच घरच्या घरी कमी साहित्यांमध्ये खमंग ढोकळा कसा बनवायचा ते आज आपण इथे बघणार आहोत. हा ढोकळा तुम्ही एखादी बर्थडे पार्टी असेल, सेलिब्रेशन असेल किंवा पाहुणे आले असतील तर तुम्ही हा ढोकळा अगदी झटपट आणि कमी वेळेमध्ये तयार करू शकता. कुठेही पसारा न करता अगदी मार्केटमध्ये मिळतो ना अगदी तसाच हा ढोकळा तुम्ही घरच्या घरी तयार करू शकता. हा खमंग ढोकळा अगदी स्पॉन्जी तयार होतो, जसं की मार्केटमध्ये मिळतो ना अगदी तसाच स्पॉन्जी ढोकळा बनून तयार होतो. या व्हिडिओमध्ये मी काही टिप्स सांगितलेले आहेत आणि तीन चुका देखील सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. या खमंग खुसखुशीत रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या या Diksha's recipe मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवनवीन रेसिपी अपलोड करते तेव्हा त्या सगळ्यात प्रथम तुम्हाला येऊन मिळतील. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या या खमंग खुसखुशीत रेसिपीला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मी इथे जे मेजरमेंट सांगितले आहे अगदी तसंच घ्या, यामध्ये कुठेही गडबड करू नका. तर इथे मी घेतला आहे एक बाउल, त्यामध्ये आपण घेऊयात एक वाटी पाणी. यामध्ये एक वाटी पाणी घालून घ्यायचंय. हे बघा, एक वाटी पाणी घेऊयात. पाण्यामध्ये एक चमचा मीठ घालणार आहोत. हे बघा, एक चमचा मीठ, एक चमचा मोठा चमचा आहे हा, एक मोठा चमचा साखर आणि एक छोटा टीस्पून आहे हा, जो आपण पोहे खाण्याचा चमचा घेतो ना त्या चमच्याने हे सायट्रिक ऍसिड. हे छान आपण मिक्स करून घेऊयात. हे बघा, या पद्धतीने आपण हे छान मिक्स करून घेऊयात. यालाच लिंबू सत्व असेही म्हणतात, जे बाजारामध्ये सहज उपलब्ध असतं. सायट्रिक ऍसिड नसेल तर तुम्ही इथे अर्ध्या लिंबाचा रस ही वापरू शकता. आता त्याच सोबत यामध्ये एक चमचा तेल घालणार आहोत आपण. एक मोठा चमचा आपण यामध्ये तेल घालूयात.
हे बघा, हे माझ्याकडे टेबल स्पून आणि टीस्पून आहे, यानेच मी हे आपलं मेजरमेंट घेतलेलं आहे. सगळ्यांच्याच घरामध्ये हे असे टेबल स्पून आणि टीस्पून उपलब्ध नसतात, त्यासाठी मी ते सांगितले आहे. हे बघा की हा आहे टेबल स्पून आणि हा आहे एक टीस्पून. तर आपल्या घरामध्ये जे पोहे खाण्याचे चमचे असतात ना, त्याने जरी आपण हे मेजरमेंट घेतलं तरी परफेक्ट आहे. हे बघा, हा मोठा चमचा आहे जे आपण पोहे खाण्यासाठी वापरतो आणि हा तसाच त्याच्यातलाच एक छोटा चमचा आहे. तुम्ही बघू शकता, बघा लहान मोठा दिसतोय हा. तर या टेबल स्पूनने आपण एक मोठा चमचा साखर घेणार आहोत आणि एक मोठा चमचा तेल वापरणार आहोत. आपल्या घरामध्ये जे रोजचं अवेलेबल असलेलं रिफाईंड तेल तेच वापरा यामध्ये. आणि या छोट्या टीस्पूननी आपण एक चमचा सायट्रिक ऍसिड घेणार आहोत आणि एक चमचा मीठ घेणार आहोत. ओके, आता हे सगळे पदार्थ मिसळत छान असं फेटून घेऊयात. जोपर्यंत हे सायट्रिक ऍसिड, साखर, मीठ छान विरघळत नाही तोपर्यंत तीन चार मिनिटे छान असं फेटून घेऊयात. हे बघा, साखर आणि सायट्रिक ऍसिड विरघळत नाही तोपर्यंत छान असं फेटून घेऊयात. आता हे मिश्रण छान फेटून झालं आहे. तुम्ही बघू शकता यातील साखर, सायट्रिक ऍसिड, मीठ हे छानपैकी विरघळलं गेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत जे आपण घेतलं आहे ना दीड कप बेसन पीठ आपण याच्यामध्ये वापरणार आहोत. दीड कप बेसन आपण यामध्ये घालणार आहोत. तुम्ही घरातील कुठल्याही वाटीने अशा या छोट्या वाटीने जरी बेसन पीठ मोजून घेतलं तरी तेवढंच भरतं कुठल्याही वाटीने, कारण सगळ्यांकडेच कप अवेलेबल नसतात. तर या वाटीने तुम्ही जर बेसन पीठ घेतलं तरी चालेल. हे बेसन आता छान आपण एका चाळणीने चाळून घेऊयात. हे बघा, या पद्धतीने हे छान चाळून घ्यायचंय. हे बेसन छान असं चाळून घ्यायचं आहे, कारण जेव्हा आपण हे याचं बॅटर तयार करतो ना तेव्हा चाळल्यामध्ये हे पटकन तयार होतं आणि याच्या गुठळ्या होत नाहीत, म्हणून बेसन पीठ छान चाळून घेतलं की बॅटर पटकन तयार व्हायला मदत होते. याच्यामध्ये चिमूटभर हळद घालून घेते. हे बघा, अगदी थोडीशी हळद वापरायची आहे. हळद घालताना अगदी थोडीच हळद घाला, कारण जेव्हा आपण हळद आणि सोडा एकत्र मिक्स करतो ना तेव्हा ढोकळ्याला लाल स्पॉट येण्याची शक्यता असते. मिठाईवाले जेव्हा ढोकळा बनवतात ना तेव्हा ते याच्यामध्ये थोडासा फूड कलर वापरतात. आपण इथे हळद वापरली आहे. जर तुम्ही हळद वापरली तर ते छान चार पाच मिनिटे छान असं फेटून घ्या, म्हणजे हळद चांगली मिक्स होईल. जर तुम्हाला वापरायची नसेल तर काहीच हरकत नाही. तर हे सगळं मिश्रण छान असं एकाच डायरेक्शन मध्ये फिरवत चार ते पाच मिनिटे छान फेटून घ्यायचं आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे, कारण मिश्रण नीट फेटलं नाही तरी सुद्धा ढोकळा फुगत नाही.
थोडं थोडं पाणी घालत तुमच्या अंदाजाने याचं एक बॅटर छान असं तयार करून घ्यायचं. हे बघा, थोडं थोडं पाणी मिक्स करते मी याच्यामध्ये. थोडं थोडं करूनच पाणी घाला, एकदम पाणी वापरू नका. हे बघा, या स्टेपमध्ये मी अजून थोडं पाणी घालते यामध्ये. तुम्ही बघू शकता इथे मी मिक्सरने एकाच डायरेक्शनमध्ये मी हे छान फेटून घेते. तुमच्याकडे जर हँड ब्लेंडर असेल तर त्याचाही तुम्ही या ठिकाणी वापर करू शकता, जेणेकरून आपलं बॅटर पटकन व्हायला मदत होईल. हे बघा, अशा पद्धतीने छान असं मी तीन ते चार मिनिटं हे बॅटर फेटून घेतलं आहे. आपण याच्यामध्ये हळद वापरली त्यामुळे हे छान मिक्स करून घ्या. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी हवी याची, तुम्ही बघू शकता. हे बघा, आता मी हे मिश्रण छान हलकं होईपर्यंत छान असं फेटून घेतलं आहे. हे मिश्रण आता आपण एक दहा मिनिटांसाठी असंच मुरत ठेवणार आहोत. दहा मिनिटे याला आपण झाकून ठेवूयात. हे बघा, या पद्धतीने आपण हे बॅटर तयार करून घेतलं आहे. आता ढोकळा वाफवण्यासाठी आपण इथे एक कढई घेतलेली आहे. ही कढई आपण गॅसवरती ठेवलेला आहे. आपलं पीठ आपण रेस्टसाठी ठेवलेलं आहे दहा मिनिटांसाठी. त्यातली पाच मिनिटे झालेली आहेत, पाच मिनिटं उरलेली आहेत. तर ते पाच मिनिटं होऊस तोपर्यंत आपण इथं प्रथम पाणी गरम करून घेणार आहोत. हे बघा, दोन इंच इतपत पाणी आपण गरम करायला ठेवणार आहोत. हे बघा, त्यामध्ये एक छोटासा स्टँड आपण ठेवणार आहोत या पद्धतीचं, आणि हे पाणी छान उकळवून घेणार आहोत. असं झाकण ठेवून हे पाणी छान उकळवून घ्यायचं आहे. ढोकळा वाफवण्यासाठी मी हा ट्रे इथे वापरणार आहे. तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा ट्रे नसेल तर तुम्ही एखाद्या कुकरच्या डब्यामध्ये किंवा एखाद्या ताटामध्ये सुद्धा ढोकळा वाफवून घेऊ शकता. तर आता आपण याला प्रथम माझ्याकडे हा बटर पेपर आहे ती मी या ट्रेमध्ये लावून घेणार आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर अवेलेबल असेल तर तुम्ही तो नक्की वापरा, नसेल तर काहीच हरकत नाही. आता याला मी तेलाने ग्रीस करून घेणार आहे, म्हणजे आपला बटर पेपर एका जागेवर छान असा राहतो, अजिबात एका जागेवरून हलत नाही.
छान असा ग्रीस करून घेते मी, सगळे तेल लावून घेते. तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर तुम्ही असं ट्रेला खाली थोडंसं तेल लावून घ्या आणि मग ढोकळा वाफवायला घ्या, म्हणजे तो खाली चिकटणार नाही. इथे मी दहा मिनिटे हे मिश्रण छान असं रेस्ट करून घेतलंय. याच्यावरती छान असे बबल दिसतायत. तर यामध्ये घालायचा आहे आता खाण्याचा सोडा एक चमचा. हे बघा, ह्याच्यावर छान बबल्स आलेले आहेत. याच्यामध्ये आपण घालूयात खाण्याचा सोडा एक चमचा आणि बेकिंग सोडा अर्धा चमचा. आता हे लक्षात ठेवा, बेकिंग सोडा हा सुरुवातीला अजिबात मिक्स करायचा नाही. जेव्हा आपला ढोकळा स्टीम करायला ठेवायचा आहे तेव्हाच बेकिंग सोडा मिक्स करा. आता सोडा घातल्यानंतर पटापट एकाच डायरेक्शन मध्ये आपण छान असं हे मिश्रण फेटून घेऊयात. हे बघा, एकाच डायरेक्शन मध्ये फेटायचं आहे. बघा, हे मिश्रण छान असं फसफसून वरती येतं. ही स्टेप आहे ना ती अगदी पटापट करायची आहे. हे बघा, बेसन पीठ अगदी दुप्पट झालंय आपलं, तुम्ही बघू शकता. हे हलकं होईपर्यंत मी छान असं फेटून घेतलंय. हे बघा, आता आपण या ट्रेमध्ये सगळं मिश्रण काढून घेणार आहोत. पाणी मी ऑलरेडी अगोदरच गरम करायला ठेवलंय. छान असं पाणी गरम करून घ्यायचंय. मी हाताने हे पीठ छान मिक्स करून घेते या पद्धतीने. हे असं टॅप करून घ्यायचंय. याच्यामध्ये कुठेच हवा राहिली नाही पाहिजे, म्हणजे आपला ढोकळा एकसारखा स्टीम होतो. आता आपण हे याच्यामध्ये ठेवून देऊयात. हे बघा, वरती झाकण ठेवूयात आपण आणि पंधरा ते वीस मिनिटे याला छान असं स्टीम करून घेऊयात. सुरुवातीला पंधरा मिनिटे अजिबात याला उघडायचं नाहीये. लक्षात ठेवा, जेव्हा आपण ढोकळा वाफवण्यासाठी ठेवतो तेव्हा तो मध्ये मध्ये सारखा उघडून बघायचा नाही, कारण जेव्हा आपण या मिश्रणामध्ये सोडा घालतो तेव्हा त्याला लगेच गरम वाफ मिळाली की तो पटकन ऍक्टिव्ह होतो, तो त्याचं काम अगदी चोख बजावतो. ते सारखं उघडलं तर त्याच्यातील वाफ बाहेर पडते आणि आपला सोडा इनॅक्टिव्ह होतो आणि मग आपला ढोकळा सगळ्या बाजूने नीट फुगत नाही. म्हणून बॅटर पाण्यामध्ये ठेवण्याआधी पाणी उकळतच असावं.
आता आपला ढोकळा वाफवून तयार होतोय तोपर्यंत आपण असं एक वाटी साखरेचं पाणी तयार करून घेणार आहोत. एक वाटी पाणी तयार करायचंय बघा, एक वाटी पाणी घेतलंय मी. साखरेचं पाणी म्हणजे आपण शुगर सिरप तयार करून घेणार आहोत. याच्यामध्ये एक चमचा साखर घालणार आहोत आणि चिमूटभर मीठ घालायचं आहे. लक्षात ठेवा, बॅटर तयार करताना आपण याच्यामध्ये मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे चिमूटभरच मीठ घाला, जास्त मीठ वापरू नका. हे बघ, आणि हे छान असं मिक्स करून सगळं विरघळवून घ्यायचं आहे या पद्धतीने. हे बघा, याच्यामधली सगळी साखर मी विरघळवून घेतली. या पद्धतीने आपण हे शुगर सिरप बनवून घेतलं आहे. पंधरा मिनिटे झालेली आहेत. आता आपण ढोकळा बघूयात. हे बघा, हे बघा छान ढोकळा फुलून वर आलेला आहे. बघा, दुप्पट तिप्पट फुललेला दिसतोय तुम्हाला. आता या सुरीने आपण याच्यामध्ये असं चेक करून घेऊयात. हे बघा, सुरी आपली क्लीन येते, म्हणजेच आपला ढोकळा छान सगळ्या बाजूने छान शिजलेला आहे. हे बघा, आता आपण याला काढून घेऊयात, काढून घेऊयात. हे बघा, छान मस्त फुललेला आहे हा ढोकळा. आता याला आपण दहा मिनिटे थंड करून घेऊयात आणि मग याच्यावरती शुगर सिरप टाकून घेऊयात. हा दहा मिनिटे थंड होतोय तोपर्यंत आपण फोडणी करून घेऊयात. आता याची फोडणी करून घेते मी. हे बघा, गॅस चालू केलाय, मीडियम स्टेपमध्ये गॅस ठेवायचा. याच्यामध्ये मी एक चमचा तेल घालणार आहे. हे बघा, या पद्धतीने एक चमचा तेल घातलंय मी. हे बघा, तेल छान गरम करून घ्यायचंय, मोहरी अशी तडतडली पाहिजे. आता याच्यामध्ये मी एक चमचा मोहरी घालून घेते. हे बघा, अशी इथे मी मिरची बारीक करून घेतली, ती घालते. छान तडतडू द्यायचं हे सगळं या पद्धतीने. गॅस बंद करते मी. हे बघा, आता बघा ही फोडणी आपली छान तयार झाली. ही मी थोडीशी कोमट करून घेते, मग आपण या ढोकळ्यावरती घालणार आहोत.
हा बघा किती छान स्पॉन्जी ढोकळा दिसतोय आपला, तुम्ही बघू शकता. आता मी हे तुम्हाला एकदा काढून दाखवते. खरं तर आपण याच्यामध्ये जे आपण शुगर सिरप बनवून घेतलंय ते आपण याच्यामध्ये टाकणार आहोत, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी काढून दाखवते कसा अलगद हा ढोकळा निघतोय बघा. हे बघा काय मस्त दिसतोय ना. हा बघा किती स्पॉन्जी तयार झालाय हा आपला ढोकळा. आता मी पुन्हा या ट्रेमध्ये हा ढोकळा ठेवते आणि याच्यावरती शुगर सिरप घालून घेते या पद्धतीने. हे बघा, तर यावरती आपण हे बनवून घेतलेलं शुगर सिरप घालून घेऊया. हे सगळं शुगर सिरप आपण याच्यामध्ये घालणार आहोत. हे बघा या पद्धतीने. शुगर सिरप कशासाठी वापरायचं तर जास्त वेळ टिकावा आणि जास्त वेळ मऊ राहावा यासाठी हे शुगर सिरप वापरलं जातं. तुम्हाला माहिती असेलच, हलवाईच्या दुकानामध्ये पण बघा ढोकळ्यावरती सारखं पाणी शिंपडलं जातं, कारण तो जास्त वेळ टिकून राहावा आणि अगदी मऊ राहतो शुगर सिरप वापरल्यामुळे. तोंडात टाकताच विरघळतो हा ढोकळा, त्यामुळे अशा पद्धतीचं शुगर सिरप तुम्ही नक्की वापरा. हे बघा सगळं शुगर सिरप मी तेव्हा टाकून घेतलंय. आपण एक वाटी बनवलं होतं हे. याने काय होतं की ढोकळा जास्त स्पॉन्जी व्हायला मदत होतो, तोंडात टाकताच विरघळतो हा ढोकळा. आता याचे आपण पीसेस करून घेऊयात. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला कट करताना दिसतच असेल किती छान कट होत आहे. हे बघा या पद्धतीने सगळे पीस कट करून घेऊयात. आता ही फोडणी आपण याच्यावरती घालून घेऊयात. हे बघा या पद्धतीने. या फोडणीमध्ये कुणी तीळ पण वापरतं, कढीपत्ता वापरतात, तुम्हाला जे हवं असेल ते तुम्ही वापरू शकता. हे बघा या पद्धतीने आपण याच्यावरती ही फोडणी घालून घेणार आहोत. बघा या पद्धतीने मी सगळी फोडणी घालून घेतली या ढोकळ्यावरती आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर या पद्धतीने. काय सुंदर दिसतोय ना हा ढोकळा. आलं की नाही तोंडाला पाणी येतंय ना.
छान मस्त स्पॉन्जी झालाय हा ढोकळा बघा. आता आपण याचे पीसेस काढून घेऊयात. आपला हा ढोकळा किती छान दिसत आहे, अगदी मऊ लुसलुशीत स्पॉन्जी ढोकळा तयार झाला आहे. हे बघा किती छान दिसतोय ना. हा बघा, तो जसाशी तसा त्याच्या जागेवरती येतोय, याचाच अर्थ हा किती स्पॉन्जी झाला आहे तुम्ही बघू शकता. हे बघा, तोंडात टाकताच विरघळतो हा लुसलुशीत मऊ स्पॉन्जी ढोकळा. तुम्हाला आणखी एकदा मी हा दाबून दाखवते. हे बघा, तो जसाची तसा त्याच्या जागेवरती येतोय. या पद्धतीने असा स्पॉन्जी ढोकळा बनवून तयार आहे. मी पुन्हा एकदा सांगते की सोडा सुरुवातीला वापरू नका. जेव्हा ढोकळा स्टीम करायला ठेवायचा आहे तेव्हा तुम्ही सोडा घाला. दुसरं म्हणजे जेव्हा आपण ढोकळा स्टीम करायला ठेवतो त्याच्या अगोदरच पाणी गरम करून घ्या आणि मग ढोकळा आपला त्यामध्ये स्टीम करायला ठेवा. म्हणजे सोडा त्याचं काम अगदी छान करतो आणि तुमचा ढोकळा अगदी मऊ लुसलुशीत स्पॉन्जी बनून तयार होतो. जसा की या पद्धतीने. हे बघा किती छान स्पॉन्जी जाळीदार ढोकळा तयार झालाय ना. हे बघा, मी तुम्हाला एक दाबूनही दाखवते. किती छान स्पॉन्जी झालाय हा ढोकळा. तुम्ही सुद्धा हा खमण ढोकळा एकदा ट्राय करून बघा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. I hope तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा. धन्यवाद.